हा शक्ती महामार्ग अतिशय विदारक स्थितीतून निर्माण होणारा हा महामार्ग आहे आणि हा महामार्ग कोणी या महामार्गाची कोणीही मागणी केलेली नसताना शासनाने आपल्या डोक्यात एक विचित्र विचार आणून पैसे कमवण्यासाठी हा महामार्गाची उत्पत्ती केलेली आहे आणि हा महामार्ग शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणारा आहे. या महामार्गा गोव्याला जाण्यासाठी नागपूर गोवा ऑलरेडी रत्नागिरीपर्यंत महामार्ग आहे, तीनशे एकसष्ट महामार्ग आहे. असे अनेक पॅरल महामार्ग असताना शासन केवळ गुत्तेदार आणि शास निवडणुका लढवण्यासाठी, पैसा कमवण्यासाठी एक एटीएम टाईप या शक्तीपीठाच्या किंवा या समृद्धी महामार्गाच्या असे अनेक महामार्ग काढून पैसे कमवण्याचा एक चांगला धंदा सुरू केलेला आहे. म्हणून या ठिकाणी शक्तीपीठ महामार्गामध्ये सत्तावीस हजार हेक्टर जमीन जाणार आहे. त्यामुळं पूर्णपणे बागायती उत्कृष्ट जमिनी, बहुपिकी अशा जमिनी शेतकऱ्याच्या उपयोगी साधनाच्या पूर्णपणे नष्ट होत आहेत. पर्यावरण नष्ट होणार आहे, गावाचे गाव ओस पडणार आहेत. म्हणून असे या शक्तीपीठ महामार्ग शेत गावकऱ्याला, शेतकऱ्याला आणि पर्यायाने राष्ट्राला उद्ध्वस्त करणार आहे. त्यामुळे हा महामार्ग नकोच. याचे परिणाम फार वाईट होणार आहेत म्हणून आम्हा शेतकऱ्यांची भीती आहे. म्हणून आम्ही सुरुवातीपासूनच या शक्तीपीठ महामार्गाला आज आम्ही विरोध केला आहे. मराठवाडा असो, पश्चिम महाराष्ट्र असो, नागपूरपासून गोव्यापर्यंत सगळे शेतकरी या महामार्गाला विरोध करायचे. आज पूर्ण महाराष्ट्रभर या शक्तीपीठ महामार्गाला महामार्गाला विरोध दर्शवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन चालू आहे.